जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत चोराडे येथील मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सध्या ज्याची अ, जबरदस्त अशी चर्चा आहे तो म्हणजे अ, मुळशीकरांचा कॉकटेलसुद्धा चोराडेच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा नमस्ते, बऱ्याच लवकर आला आहे, काय सांगाल आज कसं काय नियोजन आहे कॉकटेलचं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
मोरदरीच्या हरणावर.
मोरदरीच्या हरण्याबरोबर आपल्याला कॉकटेल पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, कोण कोण आले चोराडे येथील मैदानामध्ये पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्याला जयेश भेटलाय अं, शिर्डीचा. जयेश, काय चाललंय?
काय नाही, निवांत.
आज कुणा घेऊन आलाय?
अहिल्यानगरचा शिव.
मित्रांनो, अहिल्यानगरचा शिव पण आलाय. अं, बराच लांब आलाय तो आज.
हा,
बरं, आज कसं नियोजन आहे जयेश?
आज चांगलं नियोजन आहे.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
आहे चांगलं नियोजन केलेलं.
होय, चांगलं केलं की नियोजन?
हा, आपला घरचाच बैल आहे पाखऱ्या.
पाखऱ्या, बरं, पाखऱ्याबरोबर पळणार आहे तोच पलीकडचा ना?
हम्म, घरचीच गाडी. हा हा,
मित्रांनो, पाखऱ्याबरोबर पळणार आहे. हा कुठल्या खांदी शिव?
हा दोन्ही कांदी आतून बाहेरून, दोन्ही कांदी पिटी.
आतून बाहेरून दोन्ही खांदी. बरं, आणि तो?
तो दोन्ही कांदी आतून.
मित्रांनो, तो दोन्ही खांदी आतून बाहेरनं दोन्ही खांदी फिट फिट आहे. अं, किती दिवसानं आलाय मैदानात जयेश?
बैल सध्या आपण अं, या भागात थोडा कमीच आणला होता.
हम्म.
बैलाचे ते थोडे पत्रे ठोकले होते, त्याच्यामुळे बैल या भागात थोडा कमी आणला होता.
हम्म. बर
आता आणलाय खूप दिवसानंतर, बघू.
बरं बरं, कसं जवळ आलाय लगेच हं?
हम्म, समजत त्याला सारं.
बरं, चल शुभेच्छा तुला. कळतं का सगळं?
हा,
बरं, चल तुला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला भेटलेला आहे सिंगम डायव्हर मुळशीवाला. नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगाल समीर भाऊ, कसं काय?
काय आलोय आज चोराडे मैदानाला पळायला. बऱ्याच दिवसांनी बैल बसून आता पळावं जरा आज.
बरं, सांग. बरं बरं, आज चांगलं नियोजन केलं आहे म्हणायचं.
हम्म, नियोजन चांगलं केलंय.
बरं, कधी निघाला होता काय?
रात्री निघालो होतो साडेबाराला.
बरं बरं बरं, कितीला पोचला?
तिथे साडे तीन साडेतीन वाजले.
बरं बरं, बरंच लांब आलाय एक म्हणजे आणि ल लवकर निघाला होता.
हम्म. हा, लवकर.
एवढ्या लवकर का निघाला होता काय?
बैलाला आराम भेटतो ना. बैल आपला आताशी दोन दात आहे ना, बारीक आहे, दात लावले आता ना, त्यामुळे मग आपली जरा आराम बे बसतो बैलाला.
बरं बरं, हम्म. बऱ्याच दिवसानंतर कॉकटेल दिसला आता.
हम्म, काढला होता. आमच्या गावाला लय पाऊस चालू आहे, मुळशीत लय पाऊस चालू आहे, त्यामुळे ना जा आम्हाला बैलांना फेरं पण नाही पडत, काय नाही, बसून असतो.
बरं बरं हं.
मग आज जरा एक नियोजन झालं चांगलं, मग आलो इकडे पळायला.
बरं बरं, चला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, मुळशीचा पाखऱ्या पण आलाय बघा. मातेरेवाडीमध्ये पाखऱ्याने एक नंबर केलता. दादा, नाव काय आपलं?
निखिल.
बरं, निखिल शेट आज कोणाला घेऊन आला अजून?
बाकरे आणि नंद्या.
मित्रांनो, नंद्या पण आलाय. नंद्याचं गाव कुठलं?
मुळशी.
मुळशीच. मुळशीच आहे. पाखऱ्याचं कसं काय नियोजन आहे?
बाकऱ्याचं चांगलं नियोजन आहे आज.
बरं, कुठल्या कुणाबरोबर पळताना दिसेल तरी?
बैलाच नाव
नवीनच चेहरा, पण कुठल्या भागातला?
माळशिरसचा.
माळशिरस भागातल्या बैलाबरोबर पळताना दिसणार आहे. बरं, आणि नांद्याचं कसं काय नियोजन आहे?
बरं, बोर भागातला नंद्याबरोबर पळणार आहे. बऱ्याच लवकर आलाय तुम्ही.
बैलांना आराम व्हायला.
आरामासाठी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. नमस्ते, नाव काय तुझं?
नमस्ते. अथर्व संतोष मांडेकर,
अं, गाव?
पुणे, चाकण.
चाकणचं. बरं बरं. को- आज कोणती बैल घेऊन आलाय?
आज आलो आम्ही हरण्या आणि लखन घेऊन.
मित्रांनो, हा हरण्या आहे आणि हा लखन आहे. हरण्या कुठल्या खांदी रे?
हरण्या दोन्ही खांदी बोलतो, लखन पण दोन्ही खांदी बोलतो.
आणि लखन? बरं, हरण्याचं कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पळताना दिसेल?
अं, आज हरण्या मुंबईच्या शिवाबरोबर आहे.
मुंबईच्या शिवाबरोबर.
हा, आणि पुसेगावच्या सुलतान बरोबर आहे.
आणि लखन पुसेगावच्या सुलतान बरोबर आहे.
हा
वा, गाडीवरती खूप छान लिहिलं आहे की रे श्रीराम प्रसन्न. हा बरं, बाकी गाव कुठलं तुझं चाकणमधलं प्रॉपर?
हा. आंबेटान.
आंबेठाणमधलं.
हा
बरं, चल शुभेच्छा तुला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत अं, भाऊ शेवाळे. भाऊ नमस्ते.
नमस्कार.
अं, आज कुणा घेऊन आलाय?
अर्जुन.
मित्रांनो, अर्जुन आलाय बघा. अर्जुनला पण गार लागते आणि भाऊला पण गार लागते. हा हा नाही, गार आहे वातावरण.
हम्म, आज जरा वातावरण नाही का.
कधी निघाला होता भाऊ?
चार वाजता.
चार वाजता. लवकर निघाला पाठ.
हा, इथं जरा पाहुण्यांच्या इथं थांबायचं होतं ना.
बर बर बर. आज आज कसं काय नियोजन आहे अर्जुनचं दादा?
खरचंड खरचुंडचं बघा.
खरसुंडीच्या बाबेबरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, आज बऱ्याच लवकर आलाय बघा.
हा.
मित्रांनो, विठ्ठल आलाय बघा. आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पाळणार आहे?
आज कबड्डी संघ आहे.
कबाली बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा सगळ्यांचा आवडता लाडका, सध्याला जबरदस्त स्पीड असणारा हिंद केसरी शिरसोडीकरांचा रायफलसुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
ब- आज बऱ्याच लवकर आलाय.
आलो लवकर, जवळ मैदानात तरी आलो लवकर.
जवळ मैदान आहे तरी सुद्धा. बरं बरं, काय सांगाल आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन पंकजने केलंय.
बरं बरं, पण कशेटने केलं का नियोजन? म्हणजे टॉपचंच नियोजन असणार आहे.
नियोजन आहे टॉपचं.
टॉपचं नियोजन केलं आहे, लवकर पण आलाय.
हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चला तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा दादा. नो, तुम्ही पाहू शकता अ, स्वराज आठशे पंचावन्न सुद्धा दाखल झालाय. बऱ्याच दिवसातनं दाखल झालाय स्वराज बघा मित्रांनो. दादा किती दिवसांनी दाखल झालाय?
महिना दीड महिना झाला.
दीड महिन्यानं दाखल झालाय. बरं बरं, बऱ्याच दिवसाच्या गॅपनं हिंद केसरी स्वराज आठशे पंचावन्न सुद्धा दाखल झालाय बघा मैदानात. स्वराज इकडे बघतोय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
नंद्या आणि बारणेकरांचा तेजा.
मित्रांनो, नंद्या आलाय आणि बारणेकरांचा तेज आलाय. नंद्याचं कसं काय नियोजन आहे?
नंद्या आणि तेजा घरची गाडी पळणार.
नंद्या आणि तेजा घरची गाडी. बरं, किती दिवसानं आला दादा आता मैदानात?
आणि आता भरपूर दिवसांनी मैदानात आलोय.
किती, एक दीड महिना?
हां, एक महिन्यानं मैदानात आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. ड्रायव्हर स्वतः ड्रायव्हर गाडी आहे.
कोण? हां हां, स्वतः ड्रायव्हर गाडी आणणार का? बरं बरं, चला रुपेश ड्रायव्हर आहे. चला शुभेच्छा तुम्हाला.
रुपेश ड्रायव्हर. धन्यवाद.
मित्रांनो, हिंद केसरी स्वराज आठशे पंचावन्न सुद्धा मैदानात दाखल झालाय. दादा काय सांगाल, कशी आता तब्येत स्वराजची? काय कसं काय झालाय स्वराज, तब्येत व्यवस्थित झाली?
हाय चांगले, आता झाला चांगला, व्यवस्थित झाली.
बरं, काय सांगाल मग किती दिवसाच्या फरकानं आलाय आता मैदान?
आता दीड दोन महिने झालेच तसं.
दादा, कसं काय दीड दोन महिन्यात घरी करमला का?
नाही करमलं.
हां
मैदानावर वाटत होतं आता.
बरं बरं आज आलाय.
आज आलो घेऊन. हो.
आजचं नियोजन कसं काय केलं?
नियोजन चांगलं केलं आहे शाहरुख आमदार निगडी त्यांनी.
बरं बरं त्यांनी केलं. आणि ज्यावेळेस स्वराज म्हणजे घरी होता त्यावेळेस बऱ्याच जणांनी प्रार्थना केली, बऱ्याच जणांनी त्याला लवकर कमबॅक करण्यासाठी शुभेच्छा दिल्या, त्याविषयी काय सांगता?
हो. हो, फॅन्सच्या यांच्या आशीर्वादाने तो झाला लवकर बरा. राहुल दादा बी बॅटमध्ये बोलले, देवीला त्यांनी प्रार्थना केली, देवीचा बी आशीर्वाद लागला आपल्याला.
राहुलदादाविषयी काय सांग?
दिलदार माझा राजा माणूस आहे राहुल.
बरं बरं म्हणजे लवकरच आपल्याला आता स्वराज आणि मथुर पळताना दिसणार.
हो हो.
हो बरं, चला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
अजित शेठ बेगडे यांचा लक्षाबरोबर आपल्याला मित्रांनो हिंद केसरी नंद्या पळताना दिसणार आहे. दादा, चांगलं नियोजन केलंय,
चांगला आहे का बैल?
एक नंबर पळतो लक्षा सुद्धा. बाकी
का आता आपल्याला बाहेरचे बैलवाल्याने काही जवळ घेतलं नव्हतं, आता घ्यायला लागलं.
आता घ्यायला लागली का हो दादा?
काय बैल प- आमचा ते म्हणते बैल कुठं पळतोय आता, काय बैल पळत होता पण ते म्हणायचे पळत नाही.
पण एका मैदानात कमालच झाली का हो दादा?
हो,
काय काय का नाही फोन बिन आले का नाही? किती फोन आले त्या दिवशी मग?
तर सुरुवातच झाली फोनला.
होय ना, बरेच फोन आले. पण खरं हिरो ठरला की त्या दिवशी, रिअल हिरो पेडगावच्या मैदानातला.
हम्म, पेडगावच्या मैदानात बैल हिरो ठरला.
हा, तुम्ही हिरो ठरला.
आम्ही कशाचे ठरतो, बैल पळाला म्हणून ना.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे, अनुभवाचे बोले. चला आबा, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि म्हटलं आपल्याला काय बारक्या आज लय पळतोय ना त्याच्या मागे,
काय? हो, तापवाय नको.
तापवाय नको हे. बर बर लगा, आज चांगलं नियोजन केलंय की आबाने.
ओरिजिनल हिंद केसरी पेडगावचा माणूस.
ओरिजिनल मग काय ओरिजिनलच आहे.
हिंद केसरी.
आज लक्ष पण चांगलं आहे पैरेगिरी.
हो हो.
बरं चला, शुभेच्छा तुला आज.
चालते, धन्यवाद.